ये कौन सा मेनू है रे बाबा? यो अंडा भुर्जी, अंडा भुर्जी बनाने का. मित्रांनो, आज आपण मेनूमध्ये बनवणार आहोत अंडा भुर्जी. तुम्ही बघू शकता आपला छोटासा असा संसार, दोन कांदे आणि आपले दोन अंडे आणि उर्वरित आपला सगळा मसाला. अंडे का फंडा, दोन अंडे, छोटीशीच अंडा भुर्जी बनवणार आपण दोन अंड्यांची, कारण आपल्याकडे थोडीशी भाजी आहे. नाहीतर आपण एका व्यक्तीसाठी चार अंडे घेऊन तीन एक कांदे टाकून मस्तपैकी अंडा भुर्जी बनवत असतो. आज आपल्याला छोटीशीच बनवायची आहे. आज आपल्याकडे कोथिंबीर पण आहे आणि सोबतच आपला मसाला जो की आपण अतिरिक्त वापरत नाही. टोमॅटो आहे पण आपण टोमॅटो टाकत नाही, टोमॅटो टेस्ट जाते. टोमॅटो बाकी भाज्यांमध्ये आपण वापरतो. आता आपण नवीन मेनू घेऊन येऊ, मसाला वांग, त्याच्यामध्ये आपण वापरूच. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आणि मागील व्हिडिओ पण बघा, चांगले चांगले मेनू, गुलाबजामुन, त्याच्यानंतर चिकन, गावरान मटण, मस्तपैकी मेनू बनवलेले आहेत. आणि बॅचलर लोकांनी तर ते बघा, कारण सोप्या आणि साध्या पद्धतीने मसालेही जास्त लागत नाही, वेळही जास्त लागत नाही आणि संसाधनांचा कमी वापर. त्यामुळे तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा. चॅनलचं नाव लक्षात असू द्या, Unknown chef cook 1969. तर मग मित्रांनो, आपली कांदा कापण्याची नेहमीचीच प्रोसेस, एकदम बारीक कांदा कापायचा, कारण जेवढा तुम्ही कांदा बारीक कापाल तेवढाच तो कांदा तुम्हाला कचर कचर लागणारही नाही आणि संपूर्ण तुमच्या अंडा भुर्जीमध्ये मिसळेल. त्यामुळे तुम्ही बघू शकता की मी कटरचा वापर करतो, कारण कटरने आपला कांदा एकदम छान पद्धतीने कट होतो. दोन कांदे घेतले मस्तपैकी आणि मग त्या दोन कांद्यांचे आपण चांगलं बारीक पद्धतीने कट करत आहोत. कांदा कापल्यानंतर अंडा भुर्जीसाठी तसं पाहता जास्त काही प्रोसेस नाही, 10 मिनटात अंडा भुर्जी बनते. उपाशी राहिल्यापेक्षा बरं नाही का? आणि बाहेर जर तुम्ही गेले तर तुम्हालाही माहिती आहे की सिंगल अंड्याची भुर्जी 25 रुपये, डबल अंड्याची भुर्जी 50 रुपये. तुम्ही विचार करा की दोन अंड्याची भुर्जी जर 50 रुपयाला भेटत असेल आणि घरी तुम्ही तीच अंडा भुर्जी 15 ते 15 रुपयाची म्हणजे 7.5 रुपयाचे दोन अंडे, 7 दुणे 14 आणि उर्वरित समजा 20-25 रुपयात बनत असेल आणि ते पण पौष्टिक, डोक्याला ताणही नाही.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपले दोन कांदे कापून झालेत. त्याच्यानंतर कोथिंबीर मी ग्लासमध्ये पाण्यात ठेवली आहे, म्हणजे 2-3 दिवस तुम्ही बघू शकता की 2-3 दिवसापासून ती तशीच राहते. ही एक चांगली नॅचरल प्रोसेस आहे. खाली पाणी टाकायचं आणि त्याच्यात कोथिंबीर ठेवायची. त्यानंतर मित्रांनो, ही ठेवली आपली कढई आणि आपली प्रोसेस सुरू. दाबलं शेगडीचं बटन. फ्लेम सुरुवातीला कमी ठेवा, म्हणजे आपलं पाणी वगैरे बाहेर निघेल. त्याच्यानंतर तुम्ही कांदा टाका. कांदा आपण नेहमीच थोडासा होऊ देतो खाली, कारण आपलं तेलही वाचते आणि आपला कांदाही चांगल्या पद्धतीनं होते. कारण जास्त तेल खाणं शरीराला हानिकारक आहे आणि दोन्ही गोष्टी होतात, पैसे वाचतात आणि हे पण होते. मित्रांनो, मधात थोडा व्हिडिओ स्किप झाला होता, परंतु तुम्ही बघू शकता की कांदा झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची पावडर, थोडासा अंडा भुर्जी मसाला नाही मिळत, पण अंडा करी मसाला मिळतो, तो टाकायचा. आणि बाकी इतरत्र काहीच वापरलं नाही, तेवढ्याच दोन गोष्टी वापरलेल्या आहे, तिखट आणि अंडा भुर्जी मसाला. तुम्ही बघू शकता की त्याच्यानंतर आपल्या चमच्याने हलवत राहा. फ्लेम कमीच ठेवा. फ्लेम जर तुम्ही वाढवली तर खाली कढईला चिकटेल, त्याच्यामुळे फ्लेम 1 2वर 3वर ठेवा. आणि तुम्ही बघू शकता की ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. तुम्ही जेवढं चांगलं त्याला काय म्हणता येईल त्याला हे कराल, हलवाल, तेवढंच चांगल्या पद्धतीने तुमची भुर्जी तयार होईल. भुर्जी एक नंबर होईल, कारण आपण दुसरे रिकामे मसाले किंवा जे पोट गडबड करतात असे मसाले वापरत नाही. छान पद्धतीने आणि कमी वेळात ही रेसिपी, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की एक 10 ते 15 मिनिटामध्ये तुमची ही छानपैकी पौष्टिक अशी रेसिपी तयार होऊन जाते. ज्यांना पावासोबत म्हणजे आपल्या ब्रेडसोबत खायचे त्यांनी बाहेरून लादी पाव किंवा दुसरे पाव आणायचे, नाहीतर मग चपातीसोबत तर मस्त लागते. तुम्ही बघू शकता की फायनल स्टेजला आपली भुर्जी आलेली आहे. जेव्हा चांगली भूक लागलेली असते तेव्हा मी 4 ते 5 अंडी वापरतो. आज थोडी दुसरी भाजी पण होती सकाळी, गंगाफळ चक्रीची, त्यासोबत मी मीडियम 2 अंड्यांची ही भुर्जी बनवलेली आहे आणि भुर्जी एक नंबर झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हीही व्हिडिओ हा चांगल्या प्रकारे बघा आणि तो बनवा, खाण्याचा आस्वाद घ्या. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा एकदा सांगतो, धन्यवाद.